2024च्या लोकसभेचे पडघम वाजायच्या अगोदरच शिवरत्नवरच्या मोहिते पाटलांनी लढण्याचा संघ बांधला होता. मोहिते पाटलांची ताकद ही भाजपाला माहीत होती. मात्र मोहिते पाटील जर उमेदवारी नाही मिळाली तर बंडाचं निशाणही फडकवतील इथपर्यंतची कल्पना असताना सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच का भाजपानं पुन्हा उमेदवारी दिली? नेमकी काय कारणं आहेत ज्यानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच भाजपानं पुन्हा माढ्याच्या मैदानात उतरवलं आहे? नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय AB Marathi news. 2024च्या लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर भाजपाकडून यादीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माढ्याची पुन्हा उमेदवारी दिली गेली. त्या अगोदरच 6 महिन्यांपासून शिवरत्नवरचे धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, निवडणुकीची तयारी केलेली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर साहजिकच मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी नाराजी येणार हेही भाजपाच्या नेतृत्वाला माहीत असू शकतं. तरीही निंबाळकरांच्या वरतीच भाजपानं पुन्हा डाव का लावला, त्याची प्रमुख कारणं काय आहेत हेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहेत. एकतर पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण हे बारामतीच्या पवारांच्या बरोबर चालतं आणि पवारांना शह द्यायचा असेल, पवारांना थेट अंगावर घेणारा नेता म्हणून कोण असेल तर ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याकडे भाजप पाहत असावं. कारण 2019ला रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यानंतर अनेक प्रश्नांवरती थेट पवारांच्या विरोधात, मग शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील, या दोघांच्याही विरोधात थेट रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी परखड भूमिका घेतलेली आहे. मग तो निरा देवधरचा पाणी प्रश्न असेल किंवा मतदारसंघातील वेगळे प्रश्न असतील किंवा पवारांचं एकूणच राजकारण असेल, त्याला जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपणाला थांबवायचं असेल तर बारामतीच्या जवळ असणारा फलटण आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारा माढ्याचा हा मतदारसंघ आणि तिथून पवारांना शह देण्यासाठी भाजपानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांसारखा भिडू पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरवण्याला असू शकतो. दुसरी गोष्ट ही आहे की मोहिते पाटलांची ताकद सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. 2019ला मोहिते पाटील राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून भाजपामध्ये आले, मात्र निंबाळकरांनाच त्यांचा प्रचार करावा लागला. मोहिते पाटलांचं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित त्या ठिकाणी भाजपाला होऊ द्यायचं नाही. मोहिते पाटलांची स्वतःची ताकद ही वाढत गेली तर ते उद्या भाजपाला सुद्धा त्या ठिकाणी दबाव तंत्राचा वापर करू शकतात आणि त्यामुळं मोहिते पाटलांच्या ताकदीला मर्यादित ठेवण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पर्याय हा भाजपाच्या समोर या ठिकाणी असू शकतो. त्याचबरोबर मोहिते पाटलांचे जे सोलापूर जिल्ह्यामधील पारंपरिक विरोधक आहेत, समविचार आघाडीच्या प्रयोगाखाली एकत्रित आलेले माढ्याचे शिंदे बंधू असतील किंवा सोलापूर जिल्ह्यामधील अनेक नेते मंडळी असतील, मान खटावकडून त्या ठिकाणी जयकुमार गोरे असतील, हे सगळे मंडळी ही रणजितसिंह निंबाळकरांना त्या ठिकाणी साथ देतील. आणि जर मोहिते पाटलांना त्या ठिकाणी आपण उमेदवारी मिळाली, मोहिते पाटलांचं त्या ठिकाणी राजकीय महत्त्व वाढत गेलं तर त्या ठिकाणी व्यक्तिकेंद्रित राजकारण हा भाजपाचा अजेंडा नाही. भाजपा हा पक्ष आणि पक्षकेंद्रित राजकारण करतो, पक्षशिस्त त्यांना त्या ठिकाणी राजकारणात असते आणि म्हणून मोहिते पाटलांची ताकद मर्यादित ठेवायची, मोहिते पाटलांचं अवास्तव महत्त्व वाढू द्यायचं नाही, त्यांचा दबावतंत्र वापरण्याची संधीच द्यायची नाही, म्हणून सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब हे भाजपनं केलेलं असू शकतं. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती जरी लोकांच्यामधून त्या ठिकाणी तक्रारी असल्या की लोकांशी त्यांचा संपर्क नाही, मतदारसंघामध्ये ते येत नाहीत, मतदारसंघामध्ये ते दिसले नाहीत, मात्र संसदेमधली त्यांची कामगिरी जी आहे ते भाजप त्या ठिकाणी मेरिट पाहता आहे, संसदेमधली खासदारांची कामगिरी पाहता आहे आणि त्या आधारे भाजपनं बरेचसे उमेदवार, बहुसंख्य उमेदवार हे पुन्हा त्या त्या मतदारसंघामध्ये जे आहेत ते पुन्हा दिलेले आहेत आणि टॉप 10 खासदारांची यादी आहे त्याच्यात रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव होतं. पाणी प्रश्नावरती विशेषतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवलेला होता. नीरा देवधरचं पाणी समन्यायी पद्धतीने पाणी वाटप व्हावं यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी थेट पवारांच्या विरोधातली भूमिका त्या घेतलेली होती. बारामतीला रणजितसिंह नाईक निंबाळकर लढलेले होते. त्याचबरोबर लोणंद पंढरपूरचा रेल्वे प्रश्न असेल किंवा केंद्र स्तरावरून, केंद्रात जरी भाजपाचं सरकार असलं तर केंद्र स्तरावरून वेगवेगळ्या खात्यांकडून मतदारसंघासाठी निधी आणण्यासाठी जो पाठपुरावा करायचा असतो, संसदेमधली त्या ठिकाणी उपस्थिती असते, ह्या सगळ्या बाबतीत भाजपाची जी उमेदवारांची यादी निवडणारी, उमेदवार निश्चित करणारी समिती आहे त्यांच्याकडे असणारा निंबाळकरांचा रिपोर्ट जो आहे तो अतिशय चांगला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामधील जे आमदार आहेत त्याच्यापैकी बहुसंख्य जे आमदार आहेत त्यांचा पाठिंबा संजय मामा शिंदे करमाळ्यातून, माढ्यातून बबनदादा शिंदे, मान खटावमधून जयकुमार गोरे असतील किंवा माळशिरसचे विद्यमान आमदार रामभाऊ सातपुते असतील, हे सगळी मंडळी हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या बाजूने होते आणि म्हणून भाजपानं पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या वरतीच त्या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे. ही प्रमुख कारणं रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या जमेच्या बाजू आहेत आणि म्हणूनच 2024ला 45+ महाराष्ट्राचा त्या ठिकाणी नारा देत असताना माढ्यातलं गणित मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या रूपानंच कायम ठेवलेलं आहे. कारण पवारांशी थेट भिडणारा त्या ठिकाणी नेतृत्व हे भाजपाला त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये हवं होतं. त्याचबरोबर मोहिते पाटलांची जी ताकद आहे ती सुद्धा त्या ठिकाणी मर्यादित ठेवता येत होती आणि मोहिते पाटील विरोधात असणारा जो समविचारी गट आहे तो कायमस्वरूपी भाजपाच्या बरोबरीनं त्या ठिकाणी ताकदीनं उभा हा त्या ठिकाणी राहणार होता. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांची कामगिरी मात्र भाजपाने हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या रूपानं त्या ठिकाणी पुन्हा एकदा 2024मध्ये दाखवलेला विश्वास हा नेमका कसा साध्य होतो, भाजप आपली सीट राखण्यासाठी त्या ठिकाणी काय प्रयत्न करतं आणि समोरून मोहिते पाटील आणि भूमिका काय येते याच्यावरतीच हा लावलेला डाव यशस्वी होतो का हे पाहणं खरं आता औत्सुक्याचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी भाजपानं का ठेवली असावी? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.